सभापती महोदय आमचे सन्माननीय नारायण राणे साहेब शिंदे साहेब राणे साहेब आमचे कोकणाच्या दौऱ्यावर असताना अमृत महोत्सव की रौप्य महोत्सव याच्यावर बोलले मी कानाखाली मारली असती आपण जेलमध्ये टाकलत आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत मग या राज्यामध्ये सरकार म्हणून सर्वांना न्याय एकच पाहिजे जर जरांगे त्या ठिकाणी आमच्या उपमुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारच्या की भाषा बोलत असेल तर या प्रकरणाची सुद्धा त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे पाटलाने अटक केली पाहिजे सभापती मोदय हो राज्यामध्ये दोन कायदे होऊ शकत नाहीत म्हणजे एकदा गर्दी झाली की अहंकार तुम्हाला कुठल्या टोकाचा आला मराठा समाजाच्या आंदोलनासाठी आम्ही सगळे सोबत आहोत आम्ही त्या ठिकाणी समाजाच्या भावना म्हणून सोबत राहिलो परंतु तुमच्या डोक्यात अहंकार जाऊन ह्याला बघून गेले त्याला बघून घेऊ बामनी कावा हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सभापती मोदय सांगतो आणि अशा प्रकारची वक्तव्य करण्याची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक सभापती मोदय या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी माझी दुसरी मागणी सभापती मोदय या ठिकाणी